नमस्कार मित्रांनो, मी काजल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. किती सुंदर असं मंदिर दिसतंय ना? ते हे मंदिर आहे आंगवली गावातलं. आद्य देवस्थान श्री मार्लेश्वर देवालय आंगवली हे मंदिर आहे. आम्ही मार्लेश्वरला गेलो होतो. मार्लेश्वरहून संगमेश्वरला जाताना मार्लेश्वर पासून अवघे 3 ते 4 किलोमीटर अंतरावर हे सुंदर असं मंदिर आहे. बाहेर मोठा असा दीपस्तंभही आपल्याला बघायला मिळतो. लखलख अशी सुंदर लाईटही इथे चमकताना दिसते. मंदिर खरं अतिशय सुंदर आहे. हा आतमध्ये गेल्यानंतर सजवलेल्या या मंदिराला बघून मन खरंच खूप भाव. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला जुन्या काळासारखी एक माडीही बघायला मिळते. माडी बघून प्राचीन काळातले मंदिर आठवले आणि हे मंदिर अवघे 1.5 वर्षापूर्वी गावकऱ्यांनी मिळून आंगवली गावातल्या लोकांनी बांधले आहे. वरती मोठा झुंबरी आहे. दोन्ही बाजूला मार्बलचे असे मोठे मोठे बाकी बसायला केलेले आहे. छान असा डिझाईन केलेला आपल्याला नंदीही बघायला मिळतो. नंदीच्या पाया पडून येतोय तोपर्यंत आम्ही बाहेरच गणपतीच्याही पाया पडलो. नंतर आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर खरंच खूपच शांतता होती. पिंडही खूप सुंदर सजवलेली होती फुलांनी. पिंडाच्या पाया पडल्यानंतर महालक्ष्मी, शंकर भगवान आणि गणपतीचे आम्ही परत दर्शन घेतले. तेथून आम्ही बाहेर निघालो. बाहेर शांततामय निसर्गरम्य असं वातावरण आहे. चारी बाजूला खूप सुंदर अशी झाडी लावलेली आहे आणि हा दीपस्तंभ बघितला म्हटल्यानंतर सगळ्या जुन्या मंदिराचीच आठवण झाली. तर हे सुंदर कोकणातील आंगवली गावातले मंदिर तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.